प्रेम डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन जत. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज.
दोन वर्षांच्या बालकाचा हौदात बुडून दुर्दैवी मृत्यू. तिपेहळी येथील घटना. तिपेहळी घराजवळ खेळत असताना पाणीसाठ्यासाठी केलेल्या हौदात बुडून दोन वर्षांच्या बालकाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना शुक्रवारी दिनांक पंचवीस जुलै सायंकाळी उघडकीस आली. मयात बालकाचे नाव निशांत निलेश शिंदे, वय दोन वर्ष, राहणार तिपेहळी, तालुका जत असे आहे. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की शुक्रवारी दुपारी निशांत हा घरासमोर खेळत असताना अचानक तोल गेल्याने पाण्याने भरलेल्या हौदात तो पडला. त्यावेळी घरातील पुरुष कामानिमित्त गावाबाहेर होते, तर महिला घरकामात व्यस्त होत्या. त्यामुळे निशांत पाण्यात पडल्याची कोणालाही कल्पना आली नाही. सायंकाळी पाच वाजेपर्यंत निशांत दिसून न आल्याने नातेवाईकांनी शोध घेतला असता घराशेजारील हौदात त्याचा मृतदेह आढळून आला. त्याला तात्काळ जत ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आले, मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. उत्तरीय तपासणीनंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला आहे.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.